स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत आंबट गोड kairichi bhaji बनवतोय. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. 2 कैऱ्या घेतल्या आहेत, पाव किलोच्या वरती वजनाला आहेत. एक मोठी वाटी गूळ, हळद, बारीक चिरलेला लसूण, धणे पावडर, जिरे, कढीपत्ता आणि लाल मिरची पावडर. हे बघा, अशा बारीक फोडी करून घेऊ आपण आता कैरींच्या पूर्ण, आणि मग भाजी फोडणीला घेऊ. हे बघा, 1.5 पळी तेल टाकतोय आपण. तेल चांगलं गरम झालं की आपण मोहरी टाकू. 1 चमचा मोहरी घेतली. 1 चमचा जिरे. फोडणी चांगली तडतडली पाहिजे. मेथी दाणे आणि 8-10 कढीपत्ता घेतलाय. हे बघा, आपली फोडणी आता चांगली झालेली आहे. त्याच्यात थोडे आपण लसूण टाकतोय, बारीक केलेला लसूण आहे, बारीक चिरून घेतलाय. चांगला लाल करूया आता लसूण. लसूण चांगला लाल झालाय, फोडणी तडतडली. आता आपण कैरी टाकतोय. हे बघा, गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा, कारण कैरी कढईला चिपकू शकते. आता फोडणी झाल्यानंतर आपण 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. लसलशीत आणि मऊ चांगले शिजेपर्यंत 5 मिनिटं आपण आता झाकून ठेवू.
5 मिनिटं आपले झालेले आहे. कैरी छानपैकी शिजली आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. हळद 1 छोटा चमचा हळद, धणे पावडर छोटा चमचा, चवीनुसार मीठ, मिरची पावडर 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. ही चटणी 5 मिनिटात तयार होते. हे बघा, आपण आता गूळ टाकतोय. 2 वाट्या कैरीला 1 वाटी गूळ घेतलाय. ही आपण हापूस कैरी घेतली, ही थोडी आंबट असते म्हणून गूळ थोडा 1 वाटी भरून घेतलाय. ही कैरीची चटणी तुम्ही चपातीसोबत, पराठ्यासोबतही खाऊ शकता, छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि ही kairichi bhaji आवडली असेल तर कमेंट, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.